पंधरा टक्के ही रद्द झाली पाहिजे, मागे घेतली पाहिजे म्हणून शिवसेनेनं आंदोलन पुकारलेलं आहे. एस टी ही सर्वसामान्य माणसाचं प्रवासाचं साधन आहे या महाराष्ट्रात आणि तिची भाडेवाढ अन्याय आहे. एस टी फायद्यात आहे अशा प्रकारचं मागच्या काळात एस टी महामंडळाने जाहीर केलं होतं. तर फायद्यात असताना भाडेवाढ कशासाठी हा आमचा प्रश्न आहे. इकडे अठ्ठावीसशे कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराची निविदा काढली जाते तेराशे दहा बसेसची आणि इकडे सर्वसामान्य माणसावर अशा पद्धतीने भाडेवाढ थोपवली जाते, ही चुकीची म्हणून शिवसेनेने आज पूर्ण मराठवाडा व्यापी आंदोलन पुकारलेलं आहे. पावसामध्ये या बस फिरतात, त्याला काचा नाही आहे, काही काही ठिकाणी ड्रायव्हर्स नीट नाही आहे, काही काही ठिकाणी कंडक्टर्स नीट नाही आहे आणि या एसटीच्या सुविधेचा अभाव निश्चित आहे.
बरं, एक प्रश्न की मंत्र्यांनी हा निर्णय घेतलाय किंवा सरकारच्या मंत्र्यांचा हा निर्णय असं तुम्ही म्हणताय, पण ते असं म्हणतायत की आम्ही घेतलाच नाही, तो सचिवांनी घेतलेला आहे.
मग बरोबर, मग सचिव सरकार चालवतात ना, हे काय करतात, हे कशासाठी बसलेले तिथं? आता माझं तोंड जाईल कुठेतरी. चला, नांदेडला होतंय, लातूरला होतंय, बीडला होतंय, सगळ्या ठिकाणी होतंय.
सध्याची परिस्थिती पाहता या आंदोलनानं सरकारवर काही परिणाम फरक पडेल असं वाटतं का? आणि
हे पहा, जनतेच्या भावना व्यक्त करणं विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका आहे, आम्ही ती व्यक्त करतोय. जनतेसाठी आमचा लढा आहे. सरकारचं जर कान बंद असेल, सरकारचे डोळे बंद असेल आणि सरकारचं थोबाड बंद असेल तर त्याला आम्ही काय करू शकतो. आज हे एसटीच्या बस स्थानकाचा रस्ता मिळवलेला आहे, उद्या हा रस्ता समोर अडवू आम्ही, चक्काजाम करतो.
दादा, एसटीतल्या सोयी सुविधांबद्दल कुणी काही बोलत नाही, मात्र भाववाढ केली जाते, अगदी अनागोंदी असं.
हे पहा, एसटीच्या सुविधेचा अनेक विषय आहे. बस या सरकारला भाडेवाढ रद्द करायला भाग पडतो.
उद्या राज्यभरात हे आंदोलन असणार आहे का?
बिलकुल, आज मराठवाड्यात आहे, उद्या राज्यभरात हेच आंदोलन होणार आहे. आज मराठवाड्यात मराठवाड्याने याच्यात पुढाकार घेतलेला आहे आणि उद्या राज्यभरात हे आंदोलन माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलं आहे.
दादा, पंधरा टक्के भाववाढ का अन्यायकारक वाटते तुम्हाला? पंधरा टक्के भाववाढ अन्यायकारक का वाटते? पंधरा टक्के भाववाढ.
हे पहा, पंधरा टक्के भाववाढ भाडेवाढ ही अतिशय एकाच फटक्यात पंधरा टक्के भाडेवाढ कधी होत नसते. दोन पाच टक्के पण एसटी सांगते ना प्रॉफिट मध्ये. आज बाकीच्या ठिकाणी द्यायला सरकार वेगवेगळ्या ठिकाणी वाटतंय, वेगवेगळ्या पद्धतीने प्रलोभन दाखवतोय आणि मग एसटी साठी का सर्वसामान्य माणूसच एसटी न प्रवेश करतो, प्रवास करतो ना. त्याच्यात काय मोठे उद्योजक प्रवास करतात, मोठे अधिकारी प्रवास करतात, सर्वसामान्य माणूस या एसटी न प्रवास करतो आणि म्हणून त्याला भाडेवाढ त्याला सोसणारी नाहीये आणि म्हणून ही भाडेवाढ रद्द केली पाहिजे. आज बाकीच्या योजना, बाकीचा वायफळ खर्च तुम्ही करताय, जाहिरातीवर खर्च करताय, वेगवेगळ्या ठिकाणी खर्च करता. मला असं वाटतं एसटीची भाडेवाढ रद्द करणं हे योग्य होईल, नाही तर ही सर्वसामान्य प्रवासावर प्रवाशावर अन्याय.
दुसरा यातला मुद्दा जो आहे,
हे पहा, हेच मी माननीय परिवहन मंत्र्यांचं वक्तव्य ऐकलं की त्यांनी सांगितलं की मलाच माहिती नाही भाडेवाढ कोणी केली. मग ताळमेळ सरकारमध्येच नाहीये.
अजित पवारही भाडेवाढ अन्यायकारक असल्याचं म्हणतात.
मग त्यांनी ते अर्थमंत्री त्यांनी रद्द करावी.
पण आता बऱ्याच मोठ्या संख्येने
छत्रपती शिवाजी महाराज एक अपील एसटी भाडेवाढ रद्द होत कशी नाही? एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द. या भ्रष्टाचारी एसटी खात्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी एसटी खात्याचं करायचं काय? एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री. अरे हा बुलंदी आवाज कुणाचा? अरे बुलंदी आवाज कुणाचा? तो सब तुम आगे बढ़ो, तो सब तुम आगे बढ़ो.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो.
आज भाडेवाढसाठी आंदोलन चालू आहे. आपण किती वेळापासून गाडीमध्ये उभा आहे आणि काय वाटतं आपल्याला भाडेवाढीबद्दल?
अ, जवळपास एक तासापासून आम्ही इथं संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकावर थांबलेलो आहे. या ठिकाणी आंदोलकांनी आमची गाडी थांबवलेली आहे आणि आम्हाला असं आजच माहीत पडलं, आम्ही तिकीट काढलं तर की पंधरा टक्के भाववाढ झालेली आहे. अ, वास्तविक पाहता अ, महागाईने सर्व जनता होरपळत असताना अशा वेळेस अ, खरं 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 तर शासनाने दिलासा देण्याऐवजी उलट भाववाढ करून प्रवाशांची एक प्रकारे लूट चालवली आहे. आणि शासनाने एक प्रकारे अ, महिलांसाठी जी योजना आणली होती त्यामुळे सर्व सगळं आनंदाचं वातावरण होतं. सन्मान योजना चालू होती, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. अ, जे लोक एसटीकडे जाणार नसत ते लोक एसटीकडे वळले होते.
जे लोक एसटी जाणार नव्हते ते लोक एसटी कडे वळले होते. एक चांगली सकारात्मक बाब याच्यातून दिसत होती. त्यामुळे एसटीला चांगले दिवस येतील असं आम्हाला पण वाटत होतं आणि एसटीचा प्रवास एक सुरक्षित प्रवास आहे म्हणून आम्ही पण या एसटीचं जे ब्रीद आहे सुरक्षित प्रवास त्याकडे आम्ही वळलो होतो आणि इतर मार्गाने जाण्याच्या ऐवजी आम्ही एसटीने जाणार होतो. पण अशा प्रकारचा भाववाढ होत असेल तर हा आमचा अन्याय आहे आणि शासनाने तात्काळ मागे घेण्यात येईल.